महाराष्ट्रातील तमाम भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या तीर्थक्षेत्र खांबलिंगेश्वर मौजे म्हसा येथील यात्रेत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाणी, CCTV कॅमेरे, पिण्याचे पाणी व इतर सर्व नागरी सेवा देण्याचं काम सरपंच म्हणून सर्वांच्या आशीर्वादानं केलंय. सर्व भक्त भाविकांचं मी गावची प्रथम नागरिक व सरपंच म्हणून स्वागत करते, असं स्पष्ट प्रतिपादन मुरबाड तालुक्यातील म्हसा ग्रामपंचायतच्या गुणवंत व कार्यक्षम आदर्श सरपंच सौ जया प्रवीण घागस यांनी केलाय. यावेळी श्री शिवाजी टोहके ग्रामपंचायत अधिकारी यांनी मनोगत व्यक्त करताना सर्व भक्त भाविकांसाठी सर्व चांगल्या सुविधा देण्याचं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलंय, असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी सरपंच सौ जया घागस यांनी ज्येष्ठ पत्रकार शिवचरित्र व्याख्याते श्री शांताराम तांगडकर, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब भालेराव, सामाजिक कार्यकर्ते श्री सुधाकर शेळके यांचा सत्कार केला.
घाटातून आणि माळशेजच्या घाटातून राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा ओंकार दिला. ती मुरबाड तालुका ही पवित्र भूमी आणि त्या पवित्र भूमीमध्ये स्वातंत्र्यवीर होऊन गेले, ज्यांनी इंग्रजांना जर्जर करून टाकले ते हिराजी उमाजी पाटील भाई कोतवाल यांची पवित्र भूमी. आणि आज आपण आलो म्हसा यात्रेमध्ये. या ठिकाणी खांबलिंगेश्वर देवस्थानची यात्रा म्हसा ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही पाहिलं की या गावच्या प्रथम नागरिकांनी आदर्श सरपंच ज्यांना म्हणतो सौ जया प्रवीण घागसताई यांचा जो स्वभाव पाहिला तर अत्यंत शांत संयमी. मी ताई महाराष्ट्रामध्ये मी संपूर्ण गावात फिरलोय शिवचरित्र व्याख्याता म्हणून, पण मला एक गोष्ट जाणवली की अत्यंत शांत संयमी स्वभाव आणि आलेल्या पाहुण्यांचं स्वागत कसं करावं, तर जयाताई ह्या त्याचा आदर्श वस्तुपा ठराव्यात. आदरणीय त्यांचे पती प्रवीण घागस साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रामसेवक
शिवाजी टोके.
शिवाजी टोके या ठिकाणी उपस्थित आहेत. या म्हसा गावाला एक वेगळी परंपरा आहे. मी पत्रकार असून ॲडव्होकेट आहे, त्यामुळे ह्या भागाचं मला पण या शांताराम भाऊ घोलप या परिसराचे भाग्यविधाते महसूल मंत्री शांताराम भाऊ घोलप त्यावेळेला आमच्या संगमनेर तालुक्याचे भाऊसाहेब थोरात हे आमदार होते आणि त्यामुळे मी ह्या गावात घराघरात फिरलो. अगदी फार भला सरपंच होते तेव्हापासून मी इकडे फिरलो या भागामध्ये, त्यामुळे ह्या गावाचं मला चांगलं वैशिष्ट्य माहिती आहे. या ठिकाणी ताईंचं काम पाहिलं तर अत्यंत म्हसा यात्रेचं चांगलं नियोजन आणि संयोजन कसं करावं तर ते एक आदर्श वस्तुपा ठरावं. आम्ही आता पाहिलं, ते बाळासाहेब माझे मित्र आहेत, आम्ही बरोबर काम करतो, परंतु मी हे पाहिलं की समोरच्या माणसाचं स्वागत कसं करावं, त्याच्याशी चांगलं कसं बोलावं. मला वाटतं मी प्रवीणला सांगेल की प्रत्येक आदर्श आणि यशस्वी पुरुषाच्या यशात पत्नीचा मोलाचा वाटा असतो. मला वाटतं तुमच्या यशामध्ये सुद्धा जयाताईंचा वाटा आहे असं मला वाटतं. या ठिकाणी दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या पाहिजेत की हे सर्व यात्रेचं संयोजन नियोजन करत असताना जर तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास झाला असेल, कुठल्या प्रकारच्या उणिवा भासल्या असतील तर त्या उणिवा शासन दरबारी आपण नेहमी मांडल्या पाहिजेत की ज्यामुळे आपल्याला न्याय मिळेल आणि पुढच्या वेळेला आपल्याला चांगली याहीपेक्षा अशी भरगच्च यात्रा भरवता येईल. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे की आता मी पाहिलं की ताईंनी अनेक ह्या भागाचा विकास करण्याचं काम हे केलं आहे. काही कामं प्रलंबित आहे आणि काही कामं होत आहे. काही या ठिकाणी मी सांगितलं की आमच्या इकडच्या 2-3 लोकांना आदर्श सरपंच असा पुरस्कार मिळाला, तर तो दलित मित्र पुरस्कार मिळाला. तर शासनाने तुम्ही जर चांगलं असंच काम करत राहिलं तर आम्ही महाराष्ट्र शासनाला एक पत्रकार म्हणून आम्ही शिफारस करू शकतो की आदर्श सरपंच म्हणून ताईंचं नाव ह्या याच्यामध्ये म्हसा गावात व्हावं. आणि म्हसा हे खामलिंगेश्वरांचं एक श्रद्धास्थान आहे, ते संपूर्ण महाराष्ट्रात जावं. ताई, तुमच्या भावी वाटचालीस या ठिकाणी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुमच्याकडून असं चांगलं काम व्हावं अशी जे म्हसा यात्रेच्या याच्यामध्ये खामलिंगेश्वर देवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझे मनोगत संपवतो.
अपेक्षा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता घ्या मुलाखत त्यांची.